ये मूर्ति खुद
कोण आहे?
आपण शिवाजी महाराज की जय करायचे.
मूर्ति है जो महाराज
जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. छत्रपती shivaji maharaj की जय. सो आमच्या दोघांचे पण ब्लॉग शूट होतात. सो भारी, खूपच भारी वाटतंय. जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी.
आयो, आता एवढं चाललंय तर भारी पैकी, तर एकदम भारी पैकी शिवजयंतीचं शूट असं.
तू जावं, तू तू जावं.
मी का बोलती? येस, आपण आता मिरवणुकीत तिला शोधूयात आणि तिला सगळा सातारा एक्सप्लोअर करणार आहे. हो, ड्रोन बाहेर निघाला. गाईज, लगेच आपण कॅमेरा घेऊन कूच करूयात, कूच. आणि सगळे जण तयार आहेत इथे. हे बघा, साताऱ्यात आता जोरदार शिवजयंती, एकदम धूमधडाक्याची, म्हणजे सिम्पल वे मध्ये, कारण इझिली आम्हाला शूट करता यावं, कारण मेन इव्हेंट कव्हर करायचा आहे. कमाली केलेल्या आहेत वेगवेगळ्या लाईट्सच्या. सो रात्रीचा असणार आहे फक्त झगमगाट. सो गाईज, शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा, कारण खूप आजचा माहोल एकदम भारी आहे, हो ना? तर चला आता आपला ब्लॉग चालू करूयात. किती छान घरटी आहेत, वाव. आज शिवजयंती आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे शिवजयंती बघायला सातारची आणि ब्लॉग करायला संकेतचा. आणि <laughs> एवढं नटून थटून असं नाही, म्हणजे सिम्पल वे मध्ये, कारण इझिली आम्हाला शूट करता यावं, कारण मेन इव्हेंट कव्हर करायचा आहे. सो चलो गाईज, आता आपण शिवजयंती बघत बघत ब्लॉग कसा होतोय ते बघूयात. तर हा आहे पार्ट वन, कारण अख्खी शिवजयंती तुम्हाला बऱ्याच डिटेलमध्ये मी दाखवलेली आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ मात्र नक्की बघा. आपण कुठे आलेलो आहे बघा, एक विहीर बघायला, जी संकेतच्या घराच्या इथली विहीर आहे. हे बघा, किती छान घरटी आहेत, वाव. अशीच मला ब्लॉगची सुरुवात असेल किंवा अख्ख्या ब्लॉगमध्ये असेल, मला सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या एक्सप्लोअर करायला जाम आवडतं.
हम्म.
आणि या विहिरीमध्ये त्याच्या बऱ्याच मेमरीज आहेत. त्यांना अं, उड्या मारून खूप वेळा पोहलाय रात्रीचं, सकाळचं वगैरे. तर त्याच्यामुळे हे बघा, इकडून अशी मोट आहे त्याची, पाण्याची मोट. हो, पायऱ्या पण आहेत. वाव, मी या साईडनं बघितलंच नव्हतं. खूपच छान विहीर आहे. आला आता. ओ, मला घेतल्याशिवाय कुठे जात आहे? थांबा थांबा थांबा. चला गाईज, let's go. तर आज फक्त मी हा व्लॉग शूट करत नाहीये, तर संकेतच्या चॅनलसाठी आम्ही त्याचा कॅमेरा आणि ड्रोनवरती अख्खी शिवजयंती शूट करणार आहे. सो त्याच्या चॅनलवरतीही तुम्हाला तो व्लॉग बघायला मिळेल.
वाव. आता आपल्याला सगळीकडे शिवजयंतीचाच माहोल, एकदम भारी माहोल बघायला मिळणार आहे, कारण साताऱ्यात आता जोरदार शिवजयंती एकदम धूमधडाक्याची.
मी व्लॉग सुरू केलेला आहे सातारच्या आउटसाइड एरियातून, तर आता आपण आतमध्ये गेल्यानंतर शिवजयंतीचा अख्खा माहोल बघूयात. काय राडा असणार आहे ना आणि काय तयारी चालली आहे ते सुद्धा तुम्हाला दिसेल.
हे बघा सातारचं शाहू स्टेडियम आणि हे आहे छत्रपती shivaji maharaj संग्रहालय. कधी सातारला आलात तर या संग्रहालयाला भेट द्यायला विसरू नका, कारण तिथे खूप साऱ्या तुम्हाला शिवकालीन गोष्टी बघायला मिळतील. बघा शिवजयंतीच्या माहोलमुळे सगळा मस्तपैकी भगव्या झेंड्यांचाच रस्ता दिसतोय आणि खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय.
मागच्याच्या मागच्या वर्षी आम्ही माझा शिवबा नावाचं shivjayanti special सॉन्ग पण केलेलं आहे आणि ते माझ्या चॅनलवरती आहे, ते सुद्धा नक्की बघा.
तुम्ही बघताय आता आपल्या नाक्यावरचा मेन झेंडा कसा फडकतोय आणि तिथे वरती क्रेन लावलेली आहे. काहीतरी सरप्राईज दिसतोय आज. वाव. तर चला नाक्यावरती जायला मी एक्सायटेड आहे, कारण संध्याकाळी इथे एकदम भारी मिरवणूक असते आणि या मिरवणुकीमध्ये आम्ही आज कॅमेरावरती संकेतचा ब्लॉग करणार आहे, तो मी डबल एक्सायटेड आहे.
आणि त्याच एक्साइटमेंटनी तुम्ही सुद्धा आमचे सगळे व्लॉग नक्की बघा, कारण आम्ही तेवढ्या भारी पद्धतीनं शूटच केलेलं आहे आणि एडिटही तेवढंच भारी केलेलं आहे. सो गाईज, शेवटपर्यंत हा व्लॉग बघितल्यानंतर याचा दुसरा पार्ट किंवा संकेतच्या चॅनलवरचा व्लॉग नक्की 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 बघा.
ओ वाव, एकदम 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 भारी वाली फिलिंग आहे ना इथनं. ती आता संध्याकाळी नाईट व्ह्यूला सुद्धा बघायची आहे, कारण इथं आरती होणार आहे आणि त्या आरतीच्या वेळेस एकदम धडाकेबाज जल्लोष पण असणार आहे. आम्ही गेले दोन वर्ष झालं शिवजयंती इथे बघत आलेलो आहोत आणि आमचे जुने व्हिडिओज पण आहेत आणि आता ही आमची तिसरी शिवजयंती आहे, हा ना. <laughs>
आम्ही दोन वर्षात शिवजयंतीच्या सेलिब्रेशनचा अंदाज घेऊन यावर्षी प्रॉपर प्लॅनिंगनं सगळं शूट करतोय, तेही कॅमेरानी ड्रोनमध्ये. आणि बघा बऱ्याच मोमेंट्स कॅप्चर करतोय. बरेच जण अजिंक्य ताऱ्यावरून म्हणजेच गडावरून मशाल घेऊन जातात, काही लोक प्रतापगडावरून येतात, काही लोक राजगडावरून येतात, रायगडावरून येतात आणि सेकंड थिंग आपली ज्योत आपल्या महाराजांपाशी प्रज्वलित करतात.
तर आता आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपण सगळा सातारा एक्सप्लोअर करणार आहे. हा आपला राजपथ रोड, याच रोड वरून मेन मिरवणूक असते आणि राजपथ रोड वरची मिरवणूक बघायला संध्याकाळी सगळे सातारकर उपस्थित असतात आणि याच्यामध्ये आम्ही सुद्धा असतो. सो ही मिरवणूक तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतेय. चला, या सगळ्या लाईट्स लागलेल्या दिसतात तुम्हाला साताऱ्यात राजपथ रोडला सगळ्या कमानी केलेल्या आहेत वेगवेगळ्या लाईट्सच्या. सो रात्रीचा असणार आहे फक्त झगमगाट.
नाही बरोबर आहे.
स्टार्ट. Shivjayanti special शोभा स्टार्ट. कसं वाटतंय? शिवजयंतीला येणार ना सातारला? पुढच्या वर्षीपासून तुम्हाला शिवजयंतीला सातारला यायलाच लागतंय, तर नक्कीच या. आणि आज स्पेशली thanks to संकेत, कारण संकेतमुळे मला आज शिवजयंती एन्जॉय करायला भेटतीये, फिरायला भेटतीये, बघायला भेटतीये. आणि जसं माझ्या मनात होतं की अशा प्रकारचा ब्लॉग करावा, तो ब्लॉग करायला भेटतोय आणि ब्लॉग शूट पण करावा, तो पण त्याचा पण. सो आमच्या दोघांचे पण ब्लॉग शूट होतात. सो भारी, खूपच भारी वाटतंय. बघा हा साताऱ्यातला मोती चौक.
कशावर लक्ष जात नाही, तोंडाला काही काहीच. एक बाई म्हणते,
हो, रथ वगैरे सगळे तयार आहेत. आणि हा आपला राजवाडा, मेन राजवाडा एरिया, ही गोल बाग आणि तुम्हाला सगळीकडे भगवे झेंडे दिसतील आणि सगळीकडे शिवजयंतीच्या शुभेच्छा दिसतील. हे बघा रिक्षा स्टॉपला सुद्धा. अच्छा, पदयात्रा. आणि आता आपण आलेलो आहोत सातारच्या राजवाडा एरियामध्ये, की तुम्ही माझ्या मागे राजवाडा बघताय, की जो सातारचा मेन लोकेशनचा एरिया, की ज्याच्यामध्ये तुम्हाला आता सगळा शिवजयंतीचा माहोल दिसतोय आणि सगळे जण तयार आहेत इथे. हे बघा छोटी छोटी मुलं. वाव. सो या मैदानाचं नाव काय?
गांधी मैदान.
येस. आणि इथून आपली पदयात्रा चालू होतीये. ते कुठेपर्यंत? गोवई नाक्यापर्यंत, की जिथून आपण आता आलो तिथपर्यंत. किती वाजता चालू होणार आहे हे?
काय? पाच.
पाच वाजता. आणि तुम्ही सगळे तयार आहे? एक काहीतरी वाजून दाखवा ना मला. हे घ्या, द्या इकडे द्या, वाजवा. One two three start. चला एकदा घोषणा देऊयात आपण. तुमच्यात कोण घोषणा देणार? हा द्या. छत्रपती शिवाजी Jai Shivaji. Yes, thank you so much. आणि आता मी सुद्धा तुम्हाला यांच्यासोबत कुठे ना कुठे दिसेन साताऱ्यामध्ये. सो गाईज, शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा, कारण खूप आजचा माहोल एकदम भारी आहे, हो ना? Thank you. ये काय मजा आली आणि भारी पण वाटलं.
सातारची पूर्ण शिवजयंती नक्की बघा, तुम्हाला सुद्धा खूप मज्जा येणार आहे.
हे आहे गांधी मैदानावरचं मेन स्टेज आणि त्याचं सुशोभीकरण अशा प्रकारे केलं गेलेलं आहे आणि खूपच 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 भारी वाटतंय. आणि सगळ्या जणांना एकत्र बघितल्यानंतर जो माहोल होतोय ना तो तुम्ही कुठेच बघितला नसणार आहे. सो गाईज, शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा आणि तुम्ही पण आमच्यासोबत या सगळ्या प्रोसेसमध्ये सहभागी व्हा. चला आता आपण स्टुडिओवरती जाऊयात. आलेलो आपण आपल्या ऑफिसवरती, एस डी फोटोग्राफी स्टुडिओ वरती. आणि गाईज, लगेच आपण कॅमेरा घेऊन कूच करूयात. कूच. हो, ड्रोन बाहेर निघाला. अय्यो, पाण्याची बाटली.
अरे त्या मुलीबरोबर व्हिडिओ काढताना घेऊन आलीस का तिची हातातली?
अर भगवान.
आता शोधून तिला दे आता दुसरी घेऊन.
येस, आपण आता मिरवणुकीत तिला शोधूयात आणि तिला दुसरी पाण्याची बाटली द्यायचा ट्राय करूयात. Let's see guys. Sorry हा, सॉरी बाळा. टँग टँग, कोण आलंय, कोण आलंय आज एवढे छान नटून, कोण आलंय?
तर भिली
कुठे निघाली? कसलीच भारी दिसते गाणे. हा बघा, हो पप्पा हिचा. सॉरी, हे आहेत आमचे गणेश सर आणि या आहेत सरांच्या मिसेस मॅडम. या शाळेत मॅडम आहेत आणि या आहेत सरांच्या आणि मॅडमच्या मुली, मुलगी छोटी.
मुली
छोटू पिल्लू आला आमच्या स्टुडिओवरती, है ना?
तिला तिला मध्ये शूज काढ, तिला मध्ये शूज काढ काय मध्ये फरशी आताच फरशी पुसली आहे.
चल या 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 या, चला. कसली भारी आहे बघ की.
जरूर बनी है. ये मूर्ति खुद छत्रपति शिवाजी महाराज ने अपने
कोण आहे? कोण आहे?
संकेत चाचू पिन्नू,
हाथों से यहाँ पर बिठाई थी.
चाचू दादा.
जब
संकेत दादा.
हम्म, कसली भारी दिसते.
कोर्ट में फ्रेश वाटर मिला था, पीने का पानी मिला था, तो पहले उन्होंने अजीत सिंह की
आज शिवजयंतीला आम्ही आता हिच्यासोबत फिरणार सगळी, हो ना?
तू चाललेली, तू चाललेली, तू
लिखी वो था
आ!
चाललेली.
बनाना मंदिर बनाना, उसकी पूजा करके सिक्सटीन सिक्सटी फोर में की मूर्ति बनाई गई थी.
तूच चाललेली, तूच चाललेली ना. कुठे कुठे जायचं आपण?
अभी मंदिर थोड़ा रिनोवेशन हुआ है, लेकिन मूर्ति ओरिजिनल वहीं पर अभी तक है, उसको चेंज नहीं किया.
बागेत नाही, मिरवणूक बघायला. मिरवणूक बघायला.
सोचने वाली बात है कि यही
पप्पी दे, चल लवकर.
आपण शिवाजी महाराज की जय करायची.
वो एग्जैक्ट मूर्ति है जो दूसरे महाराज के
कर एकदा, कर लवकर. वन टू थ्री स्टार्ट म्हण.
हाथों से यहाँ पर स्थापित
जय शिवाजी,
हा
हुए.
जय शिवजयंती.
म्हण के.
अरे हो, नमस्कार नाही नाही.
गाईज, इकडे बघा, आम्ही दोघी जणी आता काय म्हणणार आहे? ओके, काय म्हणणार आहे?
जय शिवाजी जय भवानी.
काय?
जय शिवाजी जय भवानी.
Okay okay, one two three start. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी. जय भवानी. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
आयो, कानातलं काढलं माझं. का का? नको नको नको, थांब, मी मी आणते, थांब.
गेलं
काय केलंस तू आता? एकटी म्हण.
बघितलं की नाही त्याला इथून परत ह्यांना सोडलं, परत बघितलं इकडे येणार, परत ह्यांना सोडणार, परत बघितलं इकडे येणार, परत बघितलं घेऊन खाली जाणार, खाली परत वर येणार, परत ह्यांना घ्यायला जाणार, परत बघितलं खाली येणार.
हम्म हा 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 हा. यार, काय चाललंय काय?
कारण का गाडी एकच आहे.
वा वा वा. पप्पा कुठे चालले? डॅडू कुठे चाललाय?
और सिंधुदुर्ग फोर्ट को जीत पाना बिल्कुल भी आसान नहीं था, इसकी सिक्योरिटी की वजह से।
कुठे डॅडू?
जब दुश्मन आते थे तो वो हाथी लेके आते
बगीचा.
हा, एकदा म्हणा ना.
थे एंड हाथी के लिए क्रॉस करके आना is very difficult.
चल, संकेत चाचू सोबत म्हण एकदा. चल, जय Shivaji जय Bhavani.
जो
चल
तूच ना.
कैनन अटैक्स बाहर से होते थे।
चल चल, मी पण म्हणते तुझ्यासोबत. चल, मी पण म्हणते. चल, काय म्हणायचं?
शिवाजी जय भवानी.
काय म्हणायचं?
जय शिवाजी जय भवानी.
काय म्हणायचं? चला, one two three start. One two three start. जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी.
<laughs> याय. <laughs> कोण आलं?
कुठे गेला गणेश?
बग्गीला आणायला. पाणी दिसतंय ग पिन्नू. अंको चंको चंको. हा, आयपॅड घेतला. आपल्याला मिरवणूक बघायला जायचंय लवकर, ताऱ्यावर जायचंय, अजिंक्य ताऱ्यावर. चला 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 चल. माझ्यासोबत येतीस का आज? येतीस का माझ्यासोबत? चला, वरती गडावर जायचं फिरायला.
चार्जिंगच संपली.
हा, काय म्हणणं आहे? तू पहिल्यांदाच बघितलंस ना तिला?
हा ना.
नाव विचार की तिला.
काय नाव आहे तुझं?
विषय चिंता गणेश विषय.
काय? ओ तीर्था.
तीर्था म्हणली.
तुला काय केलं? गण्या यार, खरंच केवढी भारी क्यूट मुलगी आहे गण्याची. गण्या खरंच लकी आणि किती छान बोलतीय. चला, आपण जाऊयात आता फिरायला.
चांगले कल्याण म्हणजे
भूड भूड जाऊयात.
हा
पण काय काय म्हणलीस?
तुझ्या आवडते, तुझ्या आवडते.
मी का आवडती?
अरे
असंच. किती आवडती? किती? एवढी एवढी जास्त?
हा
तिकडे सांग बरं, कोण आवडतं तुला? कोण?
तू आणि तू
आ!
आता मार्केट गेलं.
नाही गेलं. Is equal to is equal to टुंगू आता काय म्हणणार कालीकडेच्या.
ते बॉटल.
बाय, या लवकर. चला बाय.
काय श्रावणी?
चला, आता एस टी आलेले आहेत कॅमेरा घेऊन. Guys, let's go.
चलो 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 चलो. हम्म, आता आम्ही आलो पेट्रोल भरायला आणि मस्त की पेट्रोल भरून आता जाणार आहे डायरेक्ट अजिंक्य ताऱ्यावरती. तर अजिंक्य ताऱ्यावरती आपण ड्रोन शॉट घेणार आहे आणि तिथून आपण कॅमेरामधले पण संकेत सगळे शॉट्स घेणार आहे. संकेतने ऑलरेडी चालू केलेलं आहे त्याचं काम. काय हातात कॅमेरा आणि तो मॉन्टाज तर ऑलरेडी घेतोय सगळ्यांचे. हे बघा, आम्ही आता चार भिंतीच्या इथे आलेलो आहे, संकेत शूट करतोय. आणि आता मला पण असं वाटतं आम्ही पण गाडीला एक झेंडा लावायला हवा होता. पैकी एवढं चाललेलं ते भारी पैकी, तर एकदम भारी पैकी शिवजयंतीचं शूट असं झेंडा लावून करायला पाहिजे होतं. गाईज, आता आपण डायरेक्ट अजिंक्य ताऱ्यावरती पोहोचल्यावरतीच भेटूयात. मी गाडी राईड करते.
तर आत्ताशी आम्ही जातोय अजिंक्य ताऱ्यावरती आणि तुम्ही हा पहिला पार्ट बघितला असेल, कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दुसरा पार्ट बघायला विसरू नका, लगेच उद्या येतोय.